मुळात लोकांना हेच माहीत नसतं की आपण सायकोलॉजिस्टकडे कधी जायचं आणि सायकॅट्रिस्टकडे कधी जायचं, तर दोघांमधला फरक काय नेमका?
तर सायकॅट्रिस्ट हे औषधोपचार करतात, म्हणजे ते मेडिसिन वगैरे प्रोव्हाइड करतात आणि सायकोलॉजिस्ट हे जे असतात ते थेरपी देतात किंवा काउन्सिलिंग करतात. सो आपल्या म्हणजे मेंटल हेल्थ जे आहे त्यामध्ये बरेच आजार असे आहेत की ज्यामध्ये तुम्हाला औषधोपचार लागतात, जसं की स्किझोफ्रेनिया म्हणा, डिप्रेशनचं अतिप्रमाण झालं असेल तर डिप्रेशनमध्ये सुद्धा आपल्याला औषधोपचार हे घ्यावे लागतात. ओसीडी आहे, आत्महत्येचे जे विचार येतात त्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस आपल्याला औषधोपचार हे घ्यावे लागतात. आणि व्यसनाधीनता जे आहे किंवा सेक्शुअल डिसऑर्डर जे आहे तर त्यामध्ये आपल्याला म्हणजे औषधोपचार हे घ्यावेच लागतात. त्यावेळेस आपण सायकॅट्रिस्टकडे जायला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्हाला ताण, तणाव, चिंता, भीती, नैराश्य, उदासीनपणा आहे किंवा अभ्यासात मन लागत नाहीये, गृहिणीच्या काही समस्या आहेत, करिअर गायडन्स आहे, जर तुम्हाला ह्या समस्या असतील तर तुम्ही सायकोलॉजिस्ट किंवा मग काउन्सिलरकडे गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही.